तिला फक्त शिकायचं होतं. डॉक्टर व्हायचं स्वप्न तिनं पाहिलं होतं. तिच्या आईच्या डोळ्यात आशा होत्या आणि वडिलांच्या मनात अभिमान होता. गुलाबी वह्यांमध्ये ती भविष्य रंगवत होती, पण त्या रक्ताळलेल्या पानांनीच तिचं मात्र आयुष्य फाडून टाकलं होतं. गुण कमी आलेत एवढाच तिचा अपराध होता. आणि त्यावेळेस वडीलच न्यायाधीश ठरले. ना विचारलं ना ऐकलं, एकच शिक्षा, एकच राग. तिला मृत्यूने कवटाळलं. ती म्हणाली, बाबा प्लीज अजून एक संधी द्या. शब्दात जीव होता, पण त्याच्या डोळ्यात मात्र क्रोधच. तिच्या स्वप्नाचं नकळत तांडव झालं. दिसेनाच कुणालाच एका मुलीचं हे विश्व. आज ती नाही, पण हे प्रश्न जगातले आहे. शिक्षणासाठी लढणाऱ्याच्या मनात असंख्य भावा. साधना, तू चुकलीच नाही. ही शिक्षणाची परतफेड आहे. तुला मार्क कमी पडलेच नाही, मार्क कमी पडले तुझ्या बापाला, समाजाला आणि या शिक्षण व्यवस्थेला. प्रत्येक पालकाच्या आपल्या पाल्याकडून अपेक्षा असतातच, त्या असण्यात गैर काहीच नाही. पण काहीतरी मुलांचे हळवे भावविश्व समजून घ्यायला काय हरकत आहे? केवळ महागडे क्लासेस लावून दिले किंवा सर्व उत्तम सुविधा दिल्या म्हणजे आपला मुलगा आता अपेक्षित यश मिळवणारच. आपण या भ्रमातून कधी बाहेर पडणार आहात? मुलाला स्मार्टफोन, बाईक किंवा तत्सम भौतिक गोष्टी दिल्या म्हणजे आपली जबाबदारी संपते का? मुलांच्या ताणतणावाचं, आवडीनिवडीचं व्यवस्थापनही पालक म्हणून आपल्याला करता यायला हवं. कधी त्याच्याशी आत्मीयतेने गप्पा गोष्टी करून त्याच्या अंतरात शिरायला हवं. त्याच्या मनातली गोष्ट जाणून न घेता त्याला अमुक तमुक बनवायचे आपण स्वप्न पाहतो. यात अपयश आले तर त्याला दोषी ठरवतो. शेवटी आई वडिलांचे आणि समाजाचे टोमणे असह्य झालं की मूल स्वतःच आत्मघात करून घेतात. पालक म्हणून अशा वेळी हळवण्याशिवाय आपल्या हातात काहीच उरत नाही. मुख्याध्यापक असलेल्या बापानेच मुलीची क्रूर हत्या करावी ही घटना काय अधोरेखित करते? पालक म्हणून आपण एवढे हिंसक कसे बनू शकतो? मुलं म्हणजे यंत्र आहेत का की एखादं कमांड दिली की त्याचा आउटपुट त्यांनी आपल्याला द्यावा? अशी विकृत मनोवृत्तीची माणसे समाजासाठी कायमच धोकादायक असतात.